Ambernathमध्ये महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. शिवसैनिक पवन वाळेकर यांच्या वतीने या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला असून या चित्रपटाला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे महिला आणि तरुण मुलींना हा चित्रपट पाहता यावा यासाठी Ambernathच्या मिराज चित्रपटगृहात या चित्रपटाचा विशेष शो पवन वाळेकर यांनी आयोजित केला होता. या शोसाठी जवळपास 100 महिलांनी उपस्थिती लावली होती.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे. तर आपलं जो यंग क्राऊड आहे, यंग यूथ आहे आणि जे आपल्या इथल्या बायका आहेत त्यांना छत्रपती संभाजी महाराज काय होते ते कळलं पाहिजे, म्हणून तो मूवी आपण सगळ्यांना निशुल्क आपण सगळ्यांना दाखवतो आहे. आणि हा पिक्चर अख्ख्या भारतामध्ये खूप गाजतो आहे. त्यामुळं आपण आपल्या एरियातल्या काही बायका आणि काही यंग मुली त्यांना दाखवणं खूप गरजेचं होतं, म्हणून त्यांना आपण मूवीला घेऊन आलेलो आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.